मराठा सेवा संघ जिल्हा परिषद शाखेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त जिल्हा परिषदेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी भीमगीतांनी जिल्हा परिषदेचे सभागृह दणाणून गेलं होतं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केवळ समस्या मांडल्या नाहीत तर त्यावर उपाययोजना केल्या. पाण्याच्या नियोजनावर त्यांनी भर दिला. नदीजोड प्रकल्पाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आहेत, असे मत व्याख्याते प्राध्यापक सुहास उघडे यांनी व्यक्त केले. जिल्हा परिषदेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात जिल्हा समाज कल्याण विभागाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. याप्रसंगी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशाधीन शेळकंदे, शिक्षणाधिकारी कादर शेख, जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे, जिल्हा समाज कल्याण अधिकारी सुलोचना सोनवणे, कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी, कार्यकारी अभियंता संजय धनशेट्टी, कास्ट्राईब कर्मचारी संघटनेचे अरुण क्षीरसागर, मध्यवर्ती कर्मचारी संघटनेचे शंतनू गायकवाड, मराठा सेवा संघाचे शाखाध्यक्ष अविनाश गोडसे, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव, अधीक्षक शिवानंद मगे, अधीक्षक अनिल जगताप, कक्ष अधिकारी अतुल मोहिते, कास्ट्राईबचे राज्य उपाध्यक्ष गिरीश जाधव यांच्यासह सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते. याप्रसंगी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांनी सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा देताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालय तसेच गुणवंत कर्मचारी यांच्यासाठी पुरस्कार योजना सुरू करण्यात येणार असल्याचे अतिरिक्त सीईओ संदीप कोहिनकर यांनी सांगितले. या कार्यक्रमास अमृत कोकाटे, किशोर सावळे, समता सैनिक राजश्री कांबळे उपस्थित होते. कास्ट्राईब कर्मचारी संघटनेच्या वतीने मिठाईचे वाटप अतिरिक्त सीईओ संदीप कोहिनकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी दोनच राजे इथे गाजले या गीतांनी कार्यक्रमास बहार आणली. माऊलीची माया होता माझा भीमराव, तसेच जन्मास आले भीमबाळ, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमानं, किती शोभला असता भीम नोटांवर या भीमगीतांनी जिल्हा परिषदेचे यशवंतराव चव्हाण सभागृह दणाणून गेले. मराठा सेवा संघाच्या वतीने स्वानंद परिवाराच्या पहाडी आवाजात भीमगीतांचे सादरीकरण केले. गायक रुपेश क्षीरसागर, किरणकुमारी गायकवाड, महेश कोठीवाले, अरुंधती सलगर, सायली साठे, हेमलता होटकर, कालिंदा देशमुख, एकनाथ कुंभार या गायकांनी आपल्या आवाजाने जयंतीच्या कार्यक्रमात भीमगीते म्हणून जान आणली.